उच्च शिक्षित असलेल्या सासू सासरे आणि पतीनं फक्त हुंड्यासाठीच उच्च शिक्षित विवाहितेला 1-1.5 महिन्यांपासून आपल्याच घरात दररोज रात्री कोंबून ठेवत असल्याचा धक्कादायक प्रकार बुलढाण्यात समोर आलाय. विवाहितेनं जिल्हा पोलीस अधीक्षकांना फोन लावल्यानं पोलीस अधीक्षकांच्या आदेशानं पोलिसांनी 8 जूनच्या रात्री वावरे लेआउटमधील घरातील दरवाजाचं टाळं तोडून विवाहितेची सुटका केली आहे. विशेष म्हणजे ज्या घरात कोंबल्यात आलं होतं तिथे 3 CCTV कॅमेरे लावल्याचं समोर आलंय. तर सासरा सेवानिवृत्त शिक्षक असून विवाहितेचा पती डॉक्टर योगेश तायडे BMS आहे, तर विवाहिता सुद्धा डॉक्टरकीचं शिक्षण घेत आहे.
बुलढाण्यातील BAMS doctor Yogesh Namdev Tayde याच्याशी या उच्चशिक्षित विवाहितेचं लग्न 3 मार्च 2015 मध्ये झालं होतं. काही महिन्यातच डॉक्टर योगेश हा रुग्णालय टाकण्यासाठी प्लॉट विकत घेण्यासाठी 5 लाखांची मागणी करत या विवाहितेचा छळ करायचा. यामुळे दोघा परिवारांमध्ये खटके उडायचे आणि विवाहिता काही महिने याच कारणावरून आपल्या माहेरी देखील राहायला गेली होती. मात्र काही दिवसांनी पुन्हा नांदायला आलेल्या या विवाहितेला गेल्या 1 ते 1.5 महिन्यांपासून वावरे लेआउटमधील घरात हुंडा मिळत नसल्यानं दररोज रात्रीच्या वेळी कोंबण्याचं सत्र सुरू होतं. ज्या घरात कोंबण्यात येत होतं तेथे पिण्याचं पाणी, खाण्यासाठी अन्न देखील ठेवायचं नाही, तर त्या घरात रात्रीच्या वेळी कोणीही थांबायचं नाही. अतिछळ होत असल्या कारणानं पीडित विवाहितेने बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक शशिकुमार मीना यांना फोन करून सविस्तर माहिती सांगितली. यावरून पोलीस अधीक्षकांनी तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी बाबुराव महामुनी यांना या विवाहितेची सुटका करण्याचे आदेश दिले. त्यावरून बुलढाणा शहर पोलीस निरीक्षक अंबादास हिवाळे यांना आणि पोलीस ताफ्याला सोबत घेऊन गुरुवारी 8 जूनच्या रात्री 11 वाजता स्थानिक वावरे लेआउटमधील कोंबून ठेवलेल्या या विवाहितेची घरातील दरवाजाचे टाळे फोडून सुटका केली. यावेळी घराच्या बाहेर आणि आतमध्ये 3 CCTV कॅमेरे लावलेले आढळले.
दिनांक 8 रोजी रात्री एका पीडित महिलेस तिच्या कुटुंबियांनी घरामध्ये डांबून ठेवल्याची माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या सूचनेनुसार महिला स्टाफसहित घटनास्थळी दाखल झालो. तेथे पाहता महिलेस घरामध्ये डांबून ठेवून तिला बाहेरून घराला कुलूप लावण्यात आले होते. आम्ही कुलूप तोडून महिलेची सुटका केली. त्याचवेळी घरामध्ये CCTV कॅमेऱ्यावरूनही तिच्या हालचालीवर पाळत ठेवत असल्याचे दिसून आले. महिलेस सुटका केली असता तिने पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दिली असून तिच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन शहर येथे कलम 342, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास सुरू आहे.
सर, यामध्ये किती आरोपी आहेत आणि आरोपी पकडले का सध्या फरार आहेत काय नेमकं?
याच्यामध्ये महिलेने तिचे पती, सासू व सासरे यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि तक्रार प्राप्त होताच पथक रवाना केलेले आहेत.
तर लग्नाच्या वेळी 11 लाखांचा हुंडा देखील देण्यात आल्याचं या विवाहितेचं म्हणणं आहे. विवाहितेच्या तक्रारीवरून पती डॉक्टर योगेश तायडे, सासरा नामदेव तायडे आणि सासू विमल तायडे यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. विशेष म्हणजे ही विवाहिता BEMS असून BAMS part 2 चं शिक्षण घेतीये. या घटनेसंदर्भात पीडित विवाहितेनं NTVशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
2015 रोजी झालं. त्यानंतर एक 5-6 महिने माझ्या घरचे माझ्यासोबत व्यवस्थित वागले. त्यानंतर त्यांनी माझं सोनं वगैरे काढून घेतलं, शेती वगैरे घेण्याच्या नावाखाली. त्यानंतर ते वारंवार माझ्याकडे पैशाची मागणी करायचे की हॉस्पिटलसाठी प्लॉट वगैरे घ्यायचा आहे, त्याच्यासाठी तू माहेरून पैसे आण म्हणून. या कारणांवरून माझे सासू सासरे आणि माझ्या सासू सासऱ्यांच्या सांगण्यावरून माझ्या नवरा मला त्रास द्यायचा. आणि ही छळवणूक जास्त झाल्यानंतर मी माझ्या आईवडिलांना कळवलं. त्यानंतर त्यांनी माझ्या आईवडिलांसकट मला 27 मे 2016 रोजी घराच्या बाहेर काढलं. त्यानंतर मी इथं परत नांदायला जेव्हा आले 2 एप्रिलला, त्यानंतर त्यांनी परत मला शिवेगाळ वगैरे करण्याचा प्रयत्न करायचे आणि माझी छळवणूक सुरू केली. त्यानंतर मला घराच्या बाहेर काढण्याचाही प्रयत्न केला आणि माझं अन्न पाणी बंद करून 4 मे 2017 रोजीपासून ते घराला कुलूप वगैरे लावून जायचे आणि मला घरात डांबून ठेवायचे आणि मला अन्न पाण्यापासून वंचित ठेवलं आणि माझी छळवणूक केली. त्यानंतर मग ही छळवणूक जास्त झाल्यानंतर मी जे SP आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केला, कुमार सरांना. त्यांनी त्याच्यानंतर DYSPंना कळवलं, महामुनी सरांना. त्याच्यानंतर त्यांनी हा सगळा प्रकार पाहिला.
प्रतिनिधी संजय जाधव, NTV news Marathi, Buldhana.